माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळं पालकमंत्री जयकुमार गोरे हे प्रभाग क्रमांक सव्वीसचा कायापालट करणार आहेत.
माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी प्रभाग क्रमांक सव्वीसमधील उर्वरित नगरातील विकास झाला नसल्यामुळं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या गावी माण खटाव इथं समक्ष भेट घेऊन समस्यांबाबत लेखी निवेदन दिलं. निवेदनातील नगरांना प्राधान्यानं निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी दिलं. प्रभाग क्रमांक सव्वीसमधील कोरेवस्ती, शाहूवस्ती, राऊतवस्ती, विराटनगर, ए जी पाटील नगर, जय महालक्ष्मी नगर, समर्थनगर, कल्याणनगर भाग एक आणि दोन, वास्तुविहार नगर, ज्योतिनगर, मीनानगर, गुरुदेव दत्तनगर भाग एक ते सहा, रत्नमंजिरी नगर, सुभाष शहानगर, पाटलीपुत्रनगर, उद्धवनगर भाग एक आणि दोन, रेणुकानगर, रजनीश रेसिडेन्सी पार्क, पंढरीनगर शिक्षक society, Adityanagar, Aryan residency park, Panchavati Nagar, Ashwini society, Gajanan Nagar, Rakshak society, Pralhad Nagar, Priyanka Nagar, Reshma Nagar, Hariom Nagar, Samarth society, S R P कॅम्पजवळील नगरात सहारा सोसायटी, अण्णा कॉलनी, रामनारायण चंडक विहार, अमरनगर सोरेगाव या नगरांचा कायापालट करण्याची ग्वाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.